रामराम शेतकरी मित्रांनो, Pinaka Farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण राजमा लागवड करून जवळपास आता 1.5 महिना झालेला आहे. तर बघू शकता वाढ पण एकदम मस्त झालेली आहे आणि जवळपास आता सरसकट अशी फुलकळी लागायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. भरपूर ठिकाणी असं फुलं धारणासुद्धा झालेली आहे, वाद्या निघायलासुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि याच्यामध्ये आपण पहिली फवारणी घेऊन जवळपास 8-10 दिवस झालेले आहेत. तरी पण बरेचसे ठिकाणी बघू शकता असे पानं खाल्लेले आपल्याला बघून येत आहे. तर यासाठी आपल्याला आज इथं दुसरी फवारणी घ्यायची आहे. आणि आपल्याला प्लॉटमध्ये फिरताना अजून एक त्यामध्ये एक समस्या दिसून येत आहे. तर बघू शकता हे जे पानं आहेत, वरचे जे नवीन पानं फुटलेले आहेत ते हे बघू शकता, हे असं थ्रिप्सच्या अटॅकमुळे जवळपास असं वाटी झाल्यासारखं दिसून येत आहे. जसं की समजा आता वरच्या बाजूनं पान गुंडाळल्यासारखं होतं, जसं की पांढरे माशी, थ्रीप्स वगैरे याच्या अटॅकमुळे बऱ्याचशा प्रमाणामध्ये असे पानं झालेले आहेत. त्यामुळे आपण थ्रिप्ससाठी पण त्याच्यामध्ये एक नियंत्रण करणार आहोत. तर असं आळी आणि थ्रीप्स असं दोन्हीच्या कॉम्बिनेशननुसार आपण आज दुसरी फवारणी घेणार आहेत. तर ती कोणती घेणार आहेत त्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आपण पहिल्या फवारणीमध्ये याच्यामध्ये आपण एक टॉनिक आणि सिटीजन वापरलं होतं. तर टॉनिक वापरल्यानंतर समजा एक झाडाला कवलकी जास्त येते, त्याच्यामुळे थ्रिप्सचा अटॅक सहजासहजी वाढत असतो. त्याच्यामुळे या 8-10 दिवसामध्ये बरेचसे असं पानावर बघू शकता असं थ्रिप्सचा अटॅक दिसून येत आहे. आणि आता जवळपास सगळ्याच झाडांना असं बघा फुलधारणा लागायला सुरुवात झालेली आहे. तर याच्यामध्ये बरेचसे असे कॉम्बिनेशन आहेत ते टाळावे लागतात, जसं की हमला वगैरे असेल, प्रोपेक्स असेल, हे खूप स्ट्रॉंग औषध आहेत, याच्यामुळं फुलगलतीही होऊ शकते. तर याच्यामध्ये मग एक आलिका घेऊ शकता, एक ॲम्प्लिको आहे, कोराजन आहे. सेम कोराजन असलेला घटक तुम्ही सिटीजन वापरू शकता, सिंजो वापरू शकता. अजून त्याच्यामध्ये 2-3 कंपन्या तुम्ही जे स्वस्त बसेल ते त्याच्यामध्ये वापरू शकता. तर याच्यामध्ये आम्ही इमामेक्टिन घेतलेला आहे आणि थ्रिप्ससाठी इथं एक टपूस घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही समजा एक याच्यामध्ये रॉनफेनही वापरू शकता, आशा टाप वगैरे समजा असं एखादं थ्रिप्ससाठी, पांढरी माशीसाठी दोन्हीच्या कॉम्बिनेशननुसार याच्यामध्ये कोणतंही वापरू शकता. पण ह्या स्टेजला तुम्ही जवळपास एकदा प्लॉटमध्ये चक्कर मारून बघा, थ्रिप्सचा अटॅक आहे वगैरे नाही. आळीसाठी मग सेपरेट फक्त तुम्ही आळीसाठी फवारणी करू शकता किंवा थ्रिप्ससाठी करू शकता. आणि याच्यामध्ये एक मेजर प्रॉब्लेम म्हणजे एक तुम्हाला मावा दिसून येईल. बरेचसे असे प्लॉटमध्ये फिरताना असं पानं उलटे करून बघायचे आहेत, मावा वगैरे आहे का नाही. आमच्या प्लॉटमध्ये मावाचा म्हणजे अजिबात मावा पडलेला नाही. तर ते आपल्याला 1-2 दिवसाला प्लॉटमध्ये चक्कर मारून बघायचं आहे थ्रिप्सचा अटॅक वगैरे मावासाठी, मग फवारणीमध्ये चेंजेस करण्यासाठी. जर मावा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही रोगर किंवा ओलाला दोन्हीपैकी वापरू शकता. मावासाठी एकदम उत्तम असे औषध आहेत.
थ्रिप्ससाठी तुम्ही एवढे महागडे कोणती औषधं वापरू नका. साधारण समजा एक आशाटाप वगैरे आहे, रॉनपेन आहे, त्याच्यामध्ये अजून फिप्रोनिल वगैरे समजा एक दोन असे साधारण कीटकनाशक याच्यामध्ये वापरू शकता. तर याच्यामध्ये आम्ही टपूज, इमामेक्टिन आणि 1261 असे तिन्हीच्या कॉम्बिनेशननुसार एक फवारणी घेणार आहोत. 1261 जेणेकरून फुलधारणा ही संख्या वाढेल आणि याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाणही वाढल्या जाईल. आणि तुमच्याकडे जर धुक्याचं प्रमाण जर जास्त असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशकही वापरू शकता, जेणेकरून फुलगळती वगैरे होणार नाही. आणि जर नसेल समजा एखाद्या वेळेस गरज आवश्यकता नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. पण याच्यामध्ये एक विद्राव्य खत आणि अळीनाशक आणि कीटकनाशक याचा एक जरूर वापर करा, जेणेकरून पुन्हा नंतर फुलधारणा झाल्यानंतर बरेचसं असं फुलगळतीचं वगैरे प्रमाण होत असतं, त्याच्यामुळं फुल लागण्याच्या अगोदर एक दुसरी फवारणी याच्यामध्ये घेणं खूप गरजेचं आहे. तर आम्ही अशा तिन्हीच्या कॉम्बिनेशननुसार आज इथं दुसरी फवारणी घेणार आहोत. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.